गॅसवर मी एक पातेली गरम करायला ठेवली, त्यामध्ये आता अर्धा कप गूळ आपल्याला टाकायचा आहे. जेवढा गूळ घेतला आहे तेवढंच पाणी टाकून घ्यायचंय. हे अर्धा कप गूळ आणि अर्धा कप पाणी आणि त्यामध्ये अर्धा चमचा मी इथं तूप टाकून घेतलंय. आता गूळला छान असं मेल्ट आपल्याला करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम लो ठेवली होती मी, मस्त 2 मिनिटात हा पूर्ण गूळ वितळलेला आहे. आता हे पूर्ण पाणी आपल्याला गार करून घ्यायचंय. मी याला खाली घेतलं आणि पूर्ण पाणी हे गार करून घेतलंय. त्यानंतर मी इथं गव्हाचं पीठ घेतले 2 कप आणि ही चाळणी घेतली. चाळणीने आपल्याला हे पूर्ण गुळाचं पाणी चाळून घ्यायचंय. आता त्यामध्ये 1 चमचा विलायची पावडर टाकायची, नाहीतर जायफळ पावडर टाकली तरी काय हरकत नाही. आता हे गुळाच्या पाण्यामध्ये हे पूर्ण पीठ आपल्याला मळायचंय. जेवढं हे पाणी आहे त्यामध्ये पूर्ण जेवढं लागेल तेवढं पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, मी असं मळत जाते आणि हा डो बनवताना जास्त टाईट पण नाही बनवायचा. आता मी इथं साधं पाणी घेतलंय आपलं आणि ते थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मस्त हा मऊ लुसलुशीत डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मी हा पूर्ण डो बनवून घेते. हे बघा, त्यानंतर मी 1 चमचा तेल टाकलं आणि परत याला मळून घेतले. गूळ टाकल्यामुळे हे लगेच टाईट व्हायला लागतं, म्हणून मळताना लक्षात ठेवा, मऊ असा हा गोळा आपल्याला मळायचा आहे. पूर्ण तेल मी लावून घेतले. आता याचे आपल्याला 3 भाग करून घ्यायचे. मी मोठ्या मोठ्या एक puri करणार आहे, त्यामधनं याला कट करून घेणार आहे. मोठा हा गोळा घेतला आहे, इथं मी पोळपाट घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला असा गोल बनवून घ्यायचा आहे आणि गव्हाचं पीठ याला वरून थोडं लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिपकणार नाही म्हणून मी असं पूर्ण याला लावून घेते आणि मस्त चपातीसारखं आपल्याला लाटायचं. जास्त बारीक पण नका लाटा, चपाती ज्या पद्धतीने असते तशीच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. मोठा मी डो घेतलाय म्हणजे आपले ह्या जास्त पुऱ्या कट होऊन जातील. मग मी पूर्ण याला लाटून घेते. हे बघा, मी पूर्ण याला लाटून घेतलंय अशा पद्धतीने. नंतर मी एक वाटी किंवा ग्लास आपल्याला घ्यायचंय आणि असं आपल्याला गोल गोल फिरवायचंय, म्हणजे मस्त एकसारखे ह्या पुऱ्या बनून तयार होतात. पूर्ण मी एका वेळेस मिनिमम 5 ते 6 पुऱ्या आरामात बनून तयार होतात. मग मी सगळ्या पुऱ्या ह्या अशा बनवून घेते, जास्त पातळ नाही, जास्त मी असं घट्ट हे केलेलं नाही, म्हणून बघा तुम्ही किती छान या पुऱ्या लगेच कट होत आहेत. हे बघा, आणि हे एक्स्ट्राचं पीठ आहे ते पुढच्या वेळेस जेव्हा गोळा लाटायला घेऊ त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. मस्त ह्या पुऱ्या मी लाटून घेतल्या. आता इथं तेल गरम करायला ठेवलं मी तव्यामध्ये. एक एक करत मी ह्या पुऱ्या टाकत जाते. पुऱ्या टाकताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मिडियम ठेवा, म्हणजे तेल मस्त असं मिडियम असं गरम पाहिजे. जास्त लो फ्लेमवर तळू नका, नाहीतर ह्या टम्म अशा फुगणार नाहीत मग. आणि हाय फ्लेमवर जर तळल्या तर ह्या लगेच लालसर व्हायला लागतील मग. असा छान गोल्डन असा मस्त गोल्डन कलर आपल्याला येऊ द्यायचा आहे. मी अशा सगळ्या मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवून घेते आणि लगेच प्लेट लावायला घेते. गरमागरम आपल्या पुऱ्या खायला तर खूप अप्रतिम लागतात. मी सगळ्या पुऱ्या तळून घेते आणि आता इथं मी प्लेट लावायला घेतली. मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या ह्या तुम्ही दहीसोबत, लसणाच्या चटणीसोबत, हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत खाऊ शकतात. प्रवासात घेऊन जायला तर अप्रतिम अशा ह्या गोड पुऱ्या आपल्या बनवून तयार आहे. माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटूया अशा युनिक व्हिडिओसोबत. बाय.